shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा देवी मातेच्या सेवेसाठी समर्पित असतो. घटस्थापना, कुंकुमार्चन, अखंड दिवा, दुर्गा सप्तशतीचे पाठ याप्रमाणेच एक महत्त्वाचा आचार, कुलाचार ज्याला म्हणता येईल, देवीची ओटी भरणे. कुलदेवी ही आपल्या कुळाची आई असते. या कुलदेवीचा सन्मान नवरात्रीतच नाही तर वर्षभर झाला पाहिजे. आपल्याला पुत्र, धन, सौभाग्य, आरोग्य देणारी ही कुलस्वामिनीच असते. म्हणून नवरात्रामध्ये आपल्या कुलस्वामिनीची ओटी अवश्य भरावी. नवरात्रीमध्ये देवीची ओटी कधी भरावी, कशी भरावी, यासाठी संकल्प कसा करायचा, यावेळी कुठला मंत्र बोलायचा, विधिवत माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा, कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. सर्वात पहिला प्रश्न, नवरात्रीमध्ये देवीची ओटी कधी भरावी? नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा शुभ असतो, त्यामुळे कुठल्याही दिवशी आपण ओटी भरू शकता. मात्र अष्टमी आणि नवमी या तिथीला देवीची ओटी भरणं अत्यंत भाग्यकारक मानलं जातं. अष्टमी यावर्षी आली आहे 30 सप्टेंबर रोजी, नवमी आहे 1 ऑक्टोबर रोजी. आपल्याला शक्य झालं या दोन्ही दिवशी आपण ओटी भरू शकता. देवीची ओटी आपण आपल्या घरामध्ये घटाजवळ भरावी. ज्यांना शक्य असेल, जवळपास मंदिर असेल आपल्या कुलस्वामिनीचं, त्या ठिकाणी जाऊन आपण देवीची ओटी भरू शकता. ज्यावेळी आपण आपल्या कुलस्वामिनीच्या ठिकाणी दर्शनाला जाता, आता मी जी पद्धत सांगणार आहे त्याच पद्धतीनं आपण कुलस्वामिनीची ओटी भरावी. नवरात्रातच नाही तर इतर कुठल्याही वेळी एखाद्या मंगल कार्याच्या निमित्तानं किंवा देवदर्शनासाठी म्हणून आपण जर आपल्या कुलस्वामिनीच्या स्थानावर गेले, त्या ठिकाणी याच पद्धतीनं आपण कुलस्वामिनीची ओटी भरावी. ओटीसाठी साहित्य काय लागेल? ओटीसाठी लागेल एक सूप, सूप नसेल तर ताट घ्यावं. यानंतर साडी घ्यावी. देवीसाठी साडी घेताना पारंपरिक पद्धतीनं जर आपण ओटी भरणार असाल, नऊवारी साडी घेतात. देवीची 9 रूपं यांचं प्रतीक म्हणून नऊवारी साडी घेतात. पण ज्या वेळेला आपण मंदिरामध्ये देवीची ओटी भरणार असाल, आपण नऊवारी साडी घ्या. आणि घरात आपल्या घटाजवळ जर आपण ओटी भरणार असाल तर आपण सहावारी साडी घ्या. जर आपण सहावारी साडी नेसत असाल तर सहावारी साडी घ्या, कारण घरामध्ये आपण ज्या वेळेला देवीची ओटी भरताना ही साडी अर्पण करतो, नंतर घरातील जी कुलस्त्री असते तिनं देवीचा प्रसाद म्हणून ही सहावारी साडी नेसायची असते. त्यामुळं आपण जर सहावारी साडी नेसत असाल तर आपण सहावारी साडी ओटी भरण्यासाठी घ्या. त्यावरती खण घ्यावा. खण हा 1.25 मीटर असावा. साडी आणि खण दोन्हींचाही रंग शुभ रंग असावा, जसं केशरी, पिवळा, हिरवा, मांगल्याचं प्रतीक असलेले असे रंग घ्यावेत. त्यावरती पाण्यानं भरलेला नारळ घ्यायचा. ओटीसाठी 5 वायन म्हणजेच वाण घेतली जातात. बांगड्या, काजळ, हळद कुंकू, गंध, आरसा अशा पद्धतीनं आपण 5 वायन घ्यावीत. डाळिंब घ्यावं, देवीचं आवडतं फळ. पंचखाद्य घ्यावं. बदाम, खारी, खोबरं, काजू, खडीसाखर या पदार्थांचा ज्यामध्ये समावेश असावा. देवीला आवडणारी वेणी घ्यावी.
तांबूल म्हणजेच पानाचा विडा घ्यायचा, ज्यामध्ये सुपारी तंबाखूचा समावेश नसावा. त्यावर दक्षिणा घ्यावी. नारळाची जी शेंडी असते ती देवीकडे करावी. हे सर्व साहित्य आपण एका ताटामध्ये घ्यायचं. आपल्या कपाळाला कुंकू लावायचं, नारळाला हळद कुंकू व्हावं. आता संकल्प करायचा. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं. देवीचं स्मरण करायचं आणि म्हणायचं, मम कुलदेवता प्रीत्यर्थम यथाशक्ती वायनदान करिशिये, असं म्हणून आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. आता ओटीमधलं ताटातलं जे साहित्य आहे किंवा सुपामध्ये जे साहित्य आहे ते सर्व आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं. साडीची घडी न देता साडी उघडी करावी. देवीचं ध्यान करावं. आपल्या कुलस्वामिनीला प्रार्थना करायची, हे माते, तू माझ्या कुळाची आई आहेस, माझ्या कुळाची रक्षण करते आहेस. नवरात्रीनिमित्त हे सौभाग्य वायन देऊन मी तुझा यथाशक्ती सन्मान करत आहे, याचा तू स्वीकार कर आणि तुझे आशीर्वाद असेच आमच्या सर्वांवरती राहू दे, अशी मनोभावे देवीला प्रार्थना करा. देवीच्या चरणावरती ओटी अर्पण करावी. नंतर त्यावरती तांदूळ अर्पण करावे. तांदूळ हे सर्व समावेशक मानलं जातं, ज्यामुळं ओटीचा हा जो आचार आहे तो त्याला पूर्णत्व प्राप्त होतं. ओम दुर्गाय नमः वस्त्रं सौभाग्यद्रव्यं समर्पयामी. अशा पद्धतीनं देवीची ओटी भरावी. आपल्या घरी किंवा मंदिरामध्ये अगदी याच पद्धतीनं आपण देवीची ओटी भरायची. ओटीचं घरामध्ये ज्या वेळेला आपण जी साडी अर्पण करत असतो, घरातील कुलस्त्रीनं, सवाष्ण स्त्रीनं ही साडी प्रसाद म्हणून घ्यावी, वापरायला घ्यावी. नारळाचा प्रसाद करावा. ज्यावेळी मंदिरात आपण हे सर्व ओटीचं साहित्य अर्पण करतो ती साडी तिथंच राहू द्या, सर्वच ओटीचं साहित्य तिथेच राहू द्या. आपण अष्टमी, नवमी किंवा कुठल्याही दिवशी ज्या दिवशी ओटी भरणार असाल देवीची, या दिवशी आपल्या घरामध्ये नवार्णव मंत्राचं पठण अवश्य करा. आपल्याला पुत्र, धन, सौभाग्य, आरोग्य सर्व प्रकारचं सुख समृद्धी प्रदान करणारी आपल्या कुळाची आई कुलस्वामिनीचा यथोचित सन्मान या नवरात्रीमध्ये आपण अवश्य करा. या पद्धतीनं देवीची ओटी भरावी. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत पोहोचवा. शंका असतील विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम कुलस्वामिनी नमः.